चणकापूर धरणाच्या पूर पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे लाखोचे नुकसान. गेल्या आठवड्यापासून तालुक्यात पावसाची संततधार सुरू असून चणकापूर धरणाच्या पूर पाण्यामुळे पाळे व असोली शिवारातील शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पिकाचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान द्यावीत अशी माजी काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी मागणी केली आहे. याबाबत तहसीलदार रोहिदास वारुळे यांना निवेदन देण्यात आले. कळवण तालुक्यात गेल्या आठ दिवसांपासून पावसाची संततधार व अतिवृष्टीने गिरणा महापूर आला होता. चणकापूर धरणाच्या लाभक्षेत्रात जास्त पाऊस झाल्याने गिरणा नदीपात्रात जवळपास सत्तावीस हजार दोनशे नऊ हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. या पूर पाण्यामध्ये मुळे कळमथे, असोली, पाळेगावच्या शिवारातील नदीपात्रालगतच्या शेतात पाणी शिरल्याने येथील पिकांचे मोठे नुकसान झाले. पूर पाण्यामुळे ऊस, तूर, मका प्रकारच्या पिकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून शेतीही वाहून गेली आहे. पूर पाण्यामुळे झालेल्या शेतकऱ्यांची नावे चंद्रशेखर दिलीप पाळेकर, अशोक रामदास पाटील, भाऊसाहेब केदार पाटील, प्रकाश तुळशीराम पाटील, अशोक मोतीराम पाटील, रघुनाथ दोधू पाटील आदी शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले. पूरग्रस्तांच्या शेती व पिकांच्या नुकसानीचे पंचनामे तत्काळ करून त्यांना योग्य मदत उपलब्ध करून द्यावी अशी मागणी शिवसेना तालुका प्रमुख अंबादास जाधव यांनी केली आहे.